याचा खर्च अपेक्षित आहे आणि हा खर्च जमा करणं वाटतं तेवढी सोपी गोष्ट नाही. ट्रस्टचे अध्यक्ष हरिभक्तपरायण बाळासाहेब काशीद, त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष महत्त्वाचं योगदान म्हणजे भाषाप्रभू जगद्गुरू कृपांकित डॉक्टर पंकज महाराज गावडे यांचं मोठं योगदान आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाच्या पाठीमागची भूमिका आणि त्याचबरोबर आदरणीय विजूशेठ जगताप यांना आपण आजचा हा सद्गुरू जोग पुरस्कार का देतो आहोत, त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय डॉक्टर पंकज महाराज गावडे, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया.
रामकृष्ण हरी. आज खरं तर मन भरून आलंय. ज्यांच्याकडे पाहावं, ज्यांचं चिंतन करावं, मनन करावं आणि वारकरी संप्रदायाची भूमिका पुढे घेऊन जावी म्हणून कॉर्पोरेट सोडावं आणि वारकरी संप्रदायामध्ये आल्यानंतर आपल्यावर कोणाचा तरी आशीर्वाद असावा आणि वेगवेगळ्या अंगानं मग सीताराम बाबांना वशिला लावा, <laughs> बाबांपर्यंत जावं आणि बाबांशी चर्चा करावी. मी काल कीर्तनामध्ये सांगितलं, काल मी म्हणालो की मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या प्रांतातल्या वारकरी संप्रदायाच्या साधकांनी ज्ञानदेवांना आणि तुकोबांना हृदयामध्ये धारण केलं, परंतु पुणे जिल्ह्यातल्या भूमीला ज्ञानदेवांनी आणि तुकोबांनी कुशीत घेतलं आणि त्या भूमीमध्ये वारकरी संप्रदायासाठी, हिंदू धर्मासाठी एक भक्कम भूमिका घेणारं नेतृत्व ज्या भूमीमध्ये ज्ञानदेवांची आणि माझ्या तुकोबांची पावलं लागली, त्या भूमीत आईचं नाव चंद्रभागा आणि वडिलांचं नाव पांडुरंग, असं चंद्रभागा आणि पांडुरंगाच्या पोटी जन्माला आलेला लक्ष्मण, त्याने जी रेखा आखून दिली त्या रेखे रेखा आजही ज्यांच्या रूपानं समाजामध्ये, अध्यात्मामध्ये रुजलेली आहे, फुलत आहे, वाढत आहे, बहरत आहे, ते आदरणीय विजूशेठ जगताप यांना आजचा सद्गुरू श्री जोग महाराज वारकरी प्रतिष्ठान पुरस्कृत त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सदैव वैकुंठ गमन सोहळा जगद्गुरु तुकोबारायांच्या सप्ताहाच्या निमित्ताने वारकरी सेवा पुरस्कार ज्यांच्या हाताने गुरुवर्य उल्हासबाबांनी इथे आपली भूमिका मांडताना सांगितलं की ज्यांच्या करकमलाने या ठिकाणी मिळतोय. मी कायम असं म्हणत असतो, आळंदीला गेल्यानंतर माऊलींच्या समाधीचं दर्शन घ्यावं, सिद्ध भेटामध्ये जावं, ज्ञाना मुक्ता सोपाना निवृत्तीदादा यांचा आवाज त्या मातीला कान लावून ऐकावा आणि मनाची मलिनता दूर करायची असेल तर ज्ञानदेवांना आम्ही पाहिलं नाही, अनुभवलं नाही, अनुभूतीमध्ये येत नाही, आत्मानुभूती होत नाही. मग दोन पावलं आळंदीमध्ये आजही आमच्यासाठी सदैव विरक्त वैराग्य आणि त्यागाच्या भूमिकेवर तुम्हा आम्हासाठी विराजमान आहेत. ते ज्ञानदेवांच्या रूपानं तुमच्या आमच्या साधकांच्या हृदयामध्ये कायम वास करतायत. ते परमपूज्य गुरुवर्य सद्गुरू कुऱ्हेकर बाबा आज ज्ञानदेवांचा प्रसाद घेऊन विजू शेठला या ठिकाणी पुरस्कार द्यायला आलेले आहेत. बाबांचं खूप मोठं स्वप्न, इंटेलेक्च्युअल लेवलवर बाबा युएसए मध्ये गेले असते. बाबांकडे ते सगळं पोटेन्शियल कॅपॅसिटी सगळं आहे, कॅपेबिलिटी आहे, पण प्रश्न होता सद्गुरू श्री जोग बाबांनी घेतलेल्या स्वप्नांच्या परिपूर्णतेचा. त्यांचा प्रत्येक श्वास हा ध्यास म्हणून त्यांचं जगणं जेवण जिवंत आणि ज्वलंत करत होतं. ते गुरुवर्य परमपूज्य मामासाहेब दांडेकरांनी दिलेल्या जबाबदारीतनं आपल्याला पुढे गेलं पाहिजे. साऱ्या जीवनाचा त्याग, वैराग्य धारण केलं, पुन्हा शांती आहे. योग्याची संपदा त्याग आणि उभय लोका कीर्ती सोहळा मान, ज्यांच्याकडे पाहून हे प्रमाण आम्हाला जाणवतं त्या बाबांनी पुढे यावं. महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यातल्या गरिबांच्या घरातल्या मुलांनी महाराष्ट्राची भूमिका समजावून घेताना ज्ञानोबा तुकोबा विठोबा शिवबा समजावून घेण्यासाठी आळंदीला यावं, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दाखल व्हावं आणि साऱ्या अडचणींना बाबांना पाहिल्यानंतर बाजूला करून साधक वृत्तीने बाबांच्या चरणावर मस्तक नतमस्तक करून वारकरी संप्रदायाची भूमिका उभ्या महाराष्ट्रामध्ये न्यावी, असं एक नेतृत्व, असं एक व्यक्तिमत्व ज्ञानदेव तुकोबांच्या आशीर्वादाने आपल्यामध्ये आहे. आपलं भाग्य आहे. ते बाबा इतक्या वयामध्ये मघाशी ज्या पद्धतीनं चर्चा करत होते, ज्या गोष्टी सांगत होते, बोलत होते, व्यक्त होत होते, ज्या मनामधल्या उर्मी त्यांच्या आहेत की माझ्या वृंदावनला, माझ्या ऋषिकेशला, माझ्या हरिद्वारमध्ये माझ्या महाराष्ट्रातली मुलं आहेत, ती गुणवान आहेत, परंतु तिथल्या विद्वानांना माझे ज्ञानोबा तुकोबा तितकेसे कळाले नाही, ते कळायला हवे. आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्ञानोबा तुकोबांची फिलॉसॉफी गेली पाहिजे, म्हणून तुम्ही काहीतरी करावं, हा बाबांचा ध्यास. मी तुम्हाला सांगतो, बाबा आज इथे आहे, आपल्या सगळ्यांसाठी ज्ञानदेव इथे बसलेले आहेत, लक्षात ठेवा. मार्गशीर्ष महिना आहे, आणि या महिन्यामध्ये होणारा हा सप्ताह आणि या सप्ताहामध्ये ज्यांनी काल्याच्या कीर्तनाने या वातावरणामध्ये उल्हास निर्माण केला ते गुरुवर्य उल्हास बाबा इथे विराजमान आहे. उल्हास बाबा म्हणजे संस्थेमध्ये वेगळा आदरयुक्त धाक, शिस्त, आणि त्याचबरोबर मलाही भीती वाटते, मी माऊलींकडे निरोप पाठवून उल्हास बाबांच्या कानात काही गोष्टी सांगत असतो. आता मी परमिशन घेतली आणि म्हणून मी जाहीर करणार आहे. बाबा वारकरी शिक्षण संस्थाच्या मुलांना अन्नदान करावं अशा माझ्या मनामध्ये संकल्प मी माझ्या जीवन समर्पण संकल्प सोहळ्यामध्ये जाहीर केला. त्यावेळी बाबा माऊलींकडे काही निरोप देऊन काही गोष्टी सांगितल्या, म्हणून आपण लवकर तो कार्यक्रम घेतोय. माझ्या मृत्यूपत्रातले जे संकल्प आहेत भंडारा डोंगर आणि त्याच्या व्यक्ती व्यतिरिक्त माझ्या गावच्या मंदिराला एक कोटी रुपये, नारायणगावच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशीला पंचवीस लाख रुपये, ज्या विजू शेठला आपण सत्कार देतोय त्यांनी इथे एका केंद्राला जागा दिली त्याला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. बाबांच्या आशीर्वादाने उत्तराखंडमध्ये जो सप्ताह होतो, मागच्या वेळी माझं जागर आणि बाबांचं काला होता, आता वीस मेला माझं कीर्तन, बंडा तात्यां गुरुवारी बंडा तात्यांचं एकवीस मेला आणि बावीस मेला बाबांचं कीर्तन आहे. मी सांगितलं मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत बाबांच्या स्वप्नासाठी तो सप्ताह सुरू आहे, त्या सप्त्यासाठी मी दरवर्षी एकावन्न हजार रुपये देईल आणि बाबा तो चेक मागच्या महिन्यात मी दिला पण. मग आता वारकरी शिक्षण संस्थेसाठी उल्हास बाबांपर्यंत मी निरोप पाठवला की बाबांच्या वाढदिवसाला मला काहीतरी द्यायचं होतं. विजू शेटची माझी चर्चा झाली आणि मग जिथे कीर्तनाला जातो, प्रवचन आता मी करत नाही, मग तो जो निधी गोळा झाला पाच लाख एकशे अकरा रुपये बाबांच्या करकमलामध्ये मी तो निधी लवकरच आपल्या वारकरी शिक्षण संस्थेच्या गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मी देत आहे, त्याचा आपण मोठ्या मनाने स्वीकार करावा. आज एक अमृत योग आहे आणि तो योग असा आहे की विजू शेठ जगताप आपल्याला इथे दिसतात, नेमकी कोण आहेत, काय आहेत, काय कामगिरी आहे त्यांची, असं काय केलं त्यांनी जे जोग बाबांच्या नावाने त्यांना पुरस्कार द्यावा. काय केलं नाही, काय केलं नाही. वारकरी शिक्षण संस्था तर एक भाग आहे बाबा, पण कोविडच्या कालखंडामध्ये कोकणामध्ये ज्यावेळी तिथल्या पशूंना खाद्य नाही आणि ही गोष्ट ज्युपिटरमध्ये असताना लक्ष्मण भाऊंना समजली, भाऊंना बाहेर जाण्याची परवानगी नाही, तरी भाऊ ते ज्युपिटर मधनं बाहेर आले, सगळ्या चिंचवडमध्ये दीडशे किचन चालू केले, दीडशे किचन, आणि सगळ्यांना अन्नदान सुरू केलं. इथे भाऊ थांबले नाही, विजू शेठला बोलून घेतलं, अरे त्या गाया उपवास आहेत, काहीतरी केलं पाहिजे. पहिल्या दिवशी विजू शेठनी शंभर ट्रक चारा कोकणामध्ये पाठवला त्या गायांसाठी कोविडमध्ये. आजही गोमातेचा प्रश्न असेल तिथे भाऊ पुढे आहे. मध्ये आम्ही स्वामी गोविंददेव गिरीजींच्या दर्शनासाठी गेलो, त्यावेळी एक विषय हातामध्ये आला, धर्मचिंतन बैठकीचा जबाबदारी दिली, कोण पुढे येऊन काम करणार? विजू शेठ समोर आले, धर्मचिंतन बैठक पार पडली, उभ्या महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभी राहिली. याच्या मागे सुद्धा भूमिका विजू शेठची आहे, स्वामीजींना याची जाण आहे. माझ्यासारखा कीर्तनकार ज्या गावात कीर्तन करतो तिथे पाणी पित नाही, अन्न घेत नाही, मानधन घेत नाही, बुक्का नाही, हार नाही, चालणार कसं? माझा प्रवास आहे. मध्ये आजारी पडलो, मीटिंग घेतली आणि सांगितलं तुमची आम्हाला गरज आहे, प्रवचन दशक्रियेचे बंद करा, तुमच्या गाडीची व्यवस्था मी करतो. महिन्याला एक लाख सत्तर हजार रुपये माझ्या गाडीचं बिल होतं, गेली अडीच वर्ष हा माणूस ते बिल भरतोय. आज मी तुमच्या पुढे सांगतोय. काय करावं, कुणासाठी करावं, का करावं? जो धर्मासाठी करतो, जो ज्ञानोबा तुकोबांच्या कार्यासाठी करतो, त्या कार्यामागे हे कुटुंब सदैव पुढे आहे. पंडित प्रदीप मिश्रांची कथा घ्यायची कुणाची हिंमत नव्हती, ती कथा घेतली आणि हजारो लोकांना अन्नदान केलं. उरलेलं अन्न टॅक्स भरून रेल्वेने सिवरला पाठवलं, आपल्याकडे नाही, ते अन्न त्यांचं आहे, तिकडे पाठवलं. रामदेव बाबांचा कार्यक्रम कुणी घ्यायचा? जगताप कुटुंब पुढे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचा कार्यक्रम कुणी घ्यायचा? जगताप कुटुंब पुढे. श्री श्री रविशंकरजींचा कार्यक्रम कुणी घ्यायचा? जगताप कुटुंब पुढे. अरे हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू कल्चर, आणि हे करत असताना पुन्हा ज्ञानोबा तुकोबांकडे लक्ष आहे. म्हणून मी प्रण केला की माघ शुद्ध दशमीला पाच कोटी रुपयाचं कीर्तन करायचं. अवघड होतं. मग हिंजवडी, वाकड, बाणेर, बालेवाडी, म्हाळुंगे, लोहगाव, वडगाव शेरी, महम्मदवाडी, सगळीकडे अहो रात्र फिरत असताना पैसा कमी पडतोय. भाऊंनी एक दिवस बोलून घेतलं आणि म्हटले माझ्या गाडीत बसायचं, सगळ्या नातेवाईकांकडे जाऊ, एक कोटी रुपये देतो. भाऊ त्यावेळी लक्ष्मण भाऊ ऍडमिट होते आणि विजू शेट्टी सांगितलं. दुर्दैवानं भाऊ गेले आणि दशक्रियेमध्ये मी म्हटलं आता काय होतं संकल्पाचं. दशक्रियेमध्ये औसेकर बाबांचं प्रवचन झालं आणि मला भाषणाला उभं केलं आणि मी ज्यावेळी बोललो एक कोटी एकाहत्तर लाख रुपये लक्ष्मण भाऊंच्या दहाव्याच्या दिवशी भंडारा डोंगराला जमा झाले. हा इतिहास आहे. मग त्या कीर्तनाला पाच कोटी पस्तीस लाख रुपये जमा झाले. त्याच्यामागे ताकद कुणाची होती तर ती जगताप परिवाराची होती. म्हणून भंडारा डोंगराला देखील मोठं योगदान आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे जे जे प्रश्न असतील मी आज विजू शेठला हात जोडून विनंती करणार आहे. आमचे नाना इथे आहेत, उल्हास बाबा आहेत, अनिल महाराज आहेत, जी जी मंडळी आहेत आज बाबांच्या आशीर्वादानं काम करतायत. कोण अध्यापक म्हणून काम करताय, कोण विश्वस्त म्हणून काम करताय. माझ्या महाराष्ट्रामधनं गोरगरीब घरातली लेकरं तिथे येतात शिक्षणासाठी, माझा ज्ञानोबा समजून घेण्यासाठी, माझा तुकोबा समजून घेण्यासाठी आणि उद्याच्या महाराष्ट्राला आणि राष्ट्राला योग्य मार्गावर आणण्यासाठी वारकरी संप्रदायाची फिलॉसॉफी समजून घ्यावी आणि आचरणामध्ये आणून ती जगभर न्यावी म्हणून प्रयत्न करतात, शिक्षणासाठी येतात. यांना जर काही अडचण असेल, मग ती राहण्याची, मग ती अन्नाची, मग ती वस्त्रांची, मग ती कपड्यांची, जी काय अडचण असेल, वारकरी शिक्षण संस्था भक्कम आहे. उल्हास बाबा म्हणाले याचना करायची नाही, विनंती करायची नाही, सूचना करायची नाही, पण बाबा विजूशेठ जगताप असं व्यक्तिमत्व आहे, तुम्ही मला माहिती आहे काय म्हणणार नाही, सूचना करणार नाही, सांगणार नाही, पण त्यांच्या वतीने मी सांगतो, तुम्ही जे काही काम जगताप परिवाराला विजू शेठला सांगाल ते काम एक नंबर मध्ये वारकरी शिक्षण संस्थेचं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज बाबांच्या हस्ते त्यांना पुरस्कार मिळतोय, माझ्यासारख्याला आनंद आहे. हा पुरस्कार कोण देतं याला महत्व असतं आणि कोण घेतं याला महत्व असतं. कधी कधी पुरस्कार देणारा कोण आहे आणि घेणारा कोण आहे याच्यावर पुरस्काराची उंची ठरते. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भूषण दिला जातो, देशामध्ये भारतरत्न दिला जातो. मला आज या पुरस्काराची उंची इतकी मोठी वाटते, एका बाजूला जर पारड्यामध्ये महाराष्ट्र भूषण ठेवला तर तो सरकार कुणाला तरी देत असतं, आणि पारड्यामध्ये जर कोरेकर बाबा गुरुवर्य कोरेकर बाबांनी विजू शेठला दिलेला पुरस्कार महाराष्ट्र भूषणापेक्षा वरचढ ठरल्याशिवाय राहणार नाही, कारण तो साक्षात ज्ञानदेवांनी दिलेला पुरस्कार आहे. म्हणून विजू शेठला हा पुरस्कार देत असताना सद्गुरू श्री जोग वारकरी प्रतिष्ठानला मी मनापासून धन्यवाद देतो. हा सप्ताह ज्यांनी ज्यांनी आयोजित केला त्या आयोजक कमिटींची मी परवा सगळ्यांची नावं घेतली, त्या सगळ्यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे. माऊली महाराज बाहेरून येतात, या ठिकाणी येतात, पुणेकर, पिंपरी चिंचवडकर त्यांना स्वीकारतात, सतीश महाराज भुजडे इथले नाहीयेत पण इथे आले, उल्हास बाबांचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे. आणि पाहता पाहता बाबा इथे स्थानापन्न झाले. एक पुरस्कार एक सप्ताह इथे होतो. एका सामान्य साधकानं ठरवलं तर वारकरी संप्रदायाचा चेहरा बदलू शकतो. ही शक्ती प्रत्येक साधकामध्ये आहे, प्रत्येक कीर्तनकारामध्ये आहे आणि प्रत्येक प्रवचनकारामध्ये आहे. आणि म्हणून जाता जाता बाबांच्या सूचनेने उत्तराखंडमध्ये ऋषिकेशमध्ये जे व्यासपीठाचं काम सुरू उभं राहत आहे, साधारणतः पावणे दोन कोटीची जागा आहे आणि सीताराम बाबा मगाशी म्हणाले सत्तर लाख रुपये त्या ठिकाणी अजून राहिलेत, ते मिळतील. पण बाबांनी ज्यांना सांगितलं, सगळ्यात मोठे विद्वान आहेत, बाबा सांगतायत की सद सद्गुरू शांती धर्मानंद सरस्वती म्हणजे सूर्यनारायणाचा अंश, आणि बाबांना त्यांनी हृदयात धारण केले. बाबांनी तिथे यावं, बाबांनी माझ्या आश्रमात राहावं म्हणून त्यांचा अट्टहास आहे. बाबांना ज्या ज्या व्यवस्था लागतायत त्या उभ्या करतायत. आणि म्हणून मी ज्यावेळी त्यांच्याकडून दीक्षा घेतली आणि बाबांच्या हृदयामध्ये त्यांचं प्रेम, त्यांच्या हृदयामध्ये बाबांचं प्रेम, मला वाटतं ही सगळी ज्ञानोबा तुकोबांची पुण्य आहे. आता बाबांचं एक स्वप्न आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. ते स्वप्न सांगतो आणि मी ते थांबतो. बाबांचं म्हणणं असं आहे ज्ञानाचं की उत्तराखंडमध्ये ज्ञानोबांचं, तुकोबांचं आणि विठोबाचं मंदिर व्हावं. तिथे महाराष्ट्रामध्ये जाणारा साधक आहे जो वेदांत शिकण्यासाठी जातोय, आचार्य शास्त्री, आणि मग अडचणीमध्ये येतोय. पाच रुपयामध्ये आपली मुलं जेवतात, म्हणून मी प-, पंगत घालून आलो तिथे पाच रुपयामध्ये. त्या मुलांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे. पहाटे दोन वाजता उठतात, कुठेतरी सेवा करतात, म्हणून राहायला मिळतं. म्हणून बाबांची इच्छा आहे तिथे राहता यावं. म्हणून बाबांनी ज्यांच्याबद्दल आपले विचार व्यक्त केले त्या सद्गुरू शांती धर्मानंद सरस्वतींची आमची ज्यावेळी भेट झाली त्यावेळी मी सांगितलं, स्वामीजी तुम्ही निश्चिंत राहा, महाराष्ट्राच्या मुलांवर तुम्ही प्रेम करता, बाबांवर प्रेम करता. साडेतीन कोटी मंदिराचं इस्टिमेट आहे, ते साडेतीन कोटीचं मंदिर ज्ञानोबा तुकोबाचा महाराष्ट्र उत्तराखंडमध्ये बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तेही काम आपल्याला करायचंय. आणि बाबा ते काम इतक्या वेगात होईल की तुमच्याच हस्ते, तुमच्याच उपस्थितीमध्ये आळंदीवरना तुमच्या रूपानं ज्ञानदेवाने उत्तराखंडमध्ये यावं आणि त्या मंदिराचा कलशारोहण करावा, अशी आमची भावना आहे, आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला लवकरच निमंत्रित करू. विजू शेठ, तुम्हाला हा पुरस्कार मिळतोय, तुमची जबाबदारी अधिकची वाढलेली आहे. विजू शेठ अन्नदान किती करतात? साधारणतः आठ ते दहा कोटी रुपयाचं बजेट हे फक्त अन्नदानावर आहे. नवरात्र उत्सव, गणपती उत्सव, आणि तुम्हाला याची टॅली द्यायला आमचा महाराज आहे, त्या महाराजाला विचारा अन्नदान किती आहे अख्ख्या पिंपरी चिंचवड शहरात, महाराष्ट्रामध्ये. आणि जिथे जिथे सप्ते होतात, आता एक भंडारा डोंगराला सप्ताह होतोय बाबा, त्याला यांच्याकडे मागणी केली तेलाची. हे म्हटले तेल कशाला, तुम्ही तीनशे पंच्याहत्तरावा सोहळा करताय ना, तीनशे पंच्याहत्तर तुपाचे डबे मी देतो म्हटले. बरं, इथेच थांबले नाही, अजून पोळ्यांचं जेवण काय म्हणजे यांच्या मनात येईल ते सगळ्या गोष्टी त्या करतात. तुमची अशीच भूमिका कायम माझ्या वारकरी संप्रदायाच्या निष्पाप साधकांवर राहावी आणि बाबा तुमचे आशीर्वाद कायम आमच्यासारख्या तरुण पिढीवर राहावे. या या संतांचे हे देणे कल्पतरुणी तुने परिसा परिस अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. म्हणून आमच्यासाठी तुम्हीच सर्व आहात, तुम्हीच परिसार, तुमचा आशीर्वाद कायम आम्हाला राहू द्या, जगताप परिवारावर राहू द्या, अशी भावना अपेक्षा व्यक्त करतो. साऱ्या गुरुवरांच्या चरणी वंदन करताना काय द्यावे त्यासी भावे उतराई ठेविता हा पायी जीव थोडा, विनंती भावना व्यक्त करून एकदा आपण जयघोष करायचा आणि जयघोष केल्यानंतर नाना इथे पुरस्कार वितरण करतील, बाबांचं आशीर्वचन होईल, सप्ताह कमिटी आभार व्यक्त करतील आणि मग पुढचा कार्यक्रम नाना सांगतील तसा संपेल. सगळ्यांनी हाताशी वर करायचे, सगळ्यांनी असे हात वर करायचे, ताट बसायचं. एंडोक्राईन ग्लँडस ऍक्टिव्ह होतात एकदम. आम्ही पहाटे तीनला उठल्यावर रोज तेच करतो आपण सगळ्यांनी. डोळे बंद, श्वास खोल, हळूच बाहेर. वारकरी संप्रदाय हा साधनेचा संप्रदाय आहे. साधनेपासून लांब जाता येत नाही, नामापासून लांब जाता येत नाही. ईश्वराला प्रार्थना करायची आहे, हे विठ्ठला महाराष्ट्राचा प्राण ज्ञानोबा आहे, श्वास तुकोबा आहे, ध्येय विठोबा आणि साध्य शिवबा आहे. हा ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा, शिवबाचा महाराष्ट्र माझ्या जन्मानं आणि माझ्या कर्तृत्वानं अधिक सुगंधित करेल आणि त्यासाठी तू मला शक्ती द्यावी, ताकद द्यावी. आणि आज ज्ञानदेवांच्या रूपाने साक्षात शांती ब्रह्म आमच्या समोर बसलेले सद्गुरु गुरुवर्य कुरेकर बाबा यांना उदंड उदंड आरोग्य लाभो आणि ज्यांना पुरस्कार मिळतो त्यांना इतकी शक्ती दे, इतकी शक्ती दे की त्यांच्याकडनं धर्माचं कार्य दिगंतरी जाऊ द्या. आणि म्हणून विठ्ठला आम्ही तुझं भजन करतोय. टाळी वाजून विठ्ठल म्हणताना पांडुरंगाचं राऊळ माऊलींची समाधी देहूचे तुकोबा राय डोळ्यासमोर आणायचे आणि टाळी वाजून श्वास आत घेऊन पुन्हा विठ्ठल विठ्ठल श्वास आत आणि टाळी वाजून सगळ्यांनी विठाला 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 ठल ठल वर जोर द्यायचं. सायन्स आहे आपल्या प्रत्येक शब्दामध्ये. आणि अशीच टाळी वाजवायची. वा ठल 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 ठल. अरे ज्ञानदेवांपुढे आपण भजन करतोय. ठल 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 ठल. सगळ्यांनी जयघोष करायचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एकदा भारत मातेची घोषणा सगळ्यांनी हातावळायचे. संत.
खरे किमयागार विजू शेठ. वारकरी संप्रदाय संस्कृतीचे रक्षण करी अन्नदान जागोजागी, संत सज्जनांची करीत असे सेवा, वाटत असे हेवा विजूभाऊंचाच. अनेकांच्या हाताला देत असे काम, मुखी हरिनाम सदैव ज्यांच्या, असे आपणा सर्वांचे आदरस्थान विजूशेठ पांडुरंग जगताप यांना शांतिब्रह्म कुरेकर बाबा यांच्या शुभ हस्ते सद्गुरू श्री जोग महाराज पुरस्काराने अलंकृत करण्यात येईल. मी आदरणीय शांतिब्रह्म कुरेकर बाबा यांना विनंती करतो की आपण सन्माननीय विजय पांडुरंग जगताप अर्थात विजू शेठ यांना सन्मानित करावं. संत सेवक, वारकरी संप्रदायाचे उपासक, संस्कृतीचे प्रचारक प्रसारक विजू शेठ यांचा सन्मान होतो आहे. शेखरांना, सचिन दादा, दत्ताभाऊ आपण स्टेजवर या. सन्मान्य नामदेवराव आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर. साक्षात ज्ञानोबाराय अर्थात आपले गुरुवर्य शांतिब्रह्म कुरेकर महाराज यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतो आहे.
खाली बसा ना, मध्ये कशाला उभं राहते?
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सर्व संतन की जय. धन्यवाद.